बघा बाळांनो, फळ्यावर एक आपल्याला उदाहरण दिलेलं आहे आणि ते आपल्याला सोडवायचं आहे. काय विचारले बघा, अ ब आणि क यांच्या वयांची बेरीज अठ्ठ्याऐंशी आहे, तर चार वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? तर या प्रकारची उदाहरणं नवोदय, स्कॉलरशिप किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये येत असतात. मग असे उदाहरणं विचारल्यावर ते कसे सोडवायचे? तर बघा, आपल्याला काय विचारलंय? अ ब आणि क यांच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे? अठ्ठ्याऐंशी. आणि काय विचारलंय मुलांनो की चार वर्षापूर्वी त्यांच्या वया म्हणजे त्यांच्या वयांची बेरीज किती होती? आज किती आहे? अठ्ठ्याऐंशी. पण चार वर्षापूर्वी किती होती? मग आता चार वर्षापूर्वी हे अ ब आणि क हे तिघे पण कमी होणार की नाही? का असं होणार आहे? फक्त अ कमी होणार नाही, तर अ ब आणि क हे तिघे पण चार वर्षापूर्वी कमी होणार. म्हणून काय करणार आहोत आपण बघा, अ चार वर्षाने कमी होणार, ब पण चार वर्षाने कमी होणार आणि क पण चार वर्षाने कमी होणार. आपण काय करूया, चार अधिक चार अधिक चार बरोबर बारा. चार त्रिक बारा. आता हे तिघ चार वर्षाने कमी होणार, म्हणजे आपण तिघांची काय केली? बेरीज केली. आता हे बारा या अठ्ठ्याऐंशी मधून काय करणार आहोत? वजा करणार आहोत, है की नाही? कमी झालेलं वय आज जितकं वय आहे ना, हे वयांची जेवढी बेरीज आज आहे ना तितक्या बेरजेमधून हे बारा आपण काय करणार? कमी करणार. मग अठ्ठ्याऐंशी वजा बारा, आठामधून दोन गेले सहा राहिले, आठामधून एक गेला सात राहिले, म्हणजे किती उत्तर आलं? शहात्तर. म्हणजे चार वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज शहात्तर होती. पर्याय क्रमांक एक. समजलं तुम्हाला?
हो.